नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. आणि माया ही जात कशी आहे, काय आहे याबद्दल आपण मागील काही वर्षात चर्चा सुद्धा केली होती. परंतु प्रत्यक्ष आपल्या बागेत माया या जातीचा आंबा कसा लागतो किंवा त्याची साईज काय होती, इस्रायलमध्ये कसा असतो, महाराष्ट्रातल्या मातीत कसा येतो हे प्रत्यक्ष तुम्हाला मला दाखवायचं आहे. इस्रायल देशामध्ये सगळ्यात जास्त लागवड जी होते ते माया या जातीची होते आणि तोच माया आंबा महाराष्ट्रातल्या मातीत किती सुंदर येतो तो प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवू इच्छितो. बॅगिंग केलेला आहे माया आणि प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतो की माया बघा मित्रांनो, किती जबरदस्त असा आंबा आहे. दुसरं फळ देखील दाखवतो बघा, अगदी सुंदर जबरदस्त फळ, 1 किलो पर्यंत जातोय हा आंबा माया. 1 किलोचा माया होतो, जो इस्रायलमध्ये 350-400 ग्रॅम पर्यंत जातो, तोच माया महाराष्ट्रातल्या मातीत 1 केजी पर्यंत जातो. अतिशय स्वादिष्ट असा माया, म्हणजे तुम्ही जर त्याचा स्वाद, त्याचा वास जर घ्यायचा ठरला तर आपण जसं जंगलात जातो आणि गावठी व्हरायट्या त्यांचा स्वाद येतो, सुगंध येतो, तसा ह्या जातीचा सुगंध येतो आणि त्याच्यामध्ये भरपूर असा गर आहे, चव अशी मस्त आहे आणि इतर आंब्यांपेक्षा वेगळी चव असणारा माया जगभरात प्रसिद्ध आहे. आणि असा माया महाराष्ट्रातल्या मातीत खूप सुंदर येतो. माझ्या शेतात अभ्यास केंद्र आहे आणि अभ्यास केंद्रात अशी विविध फळं बघायला मिळतात. ही फळं अतिशय जबरदस्त वेगळी चव असणारी आहेत. इतका सुंदर वास ह्या आंब्याला आहे. तुम्ही एकदा जर खाला तर मायाचे खरोखर फॅन होऊन जाल. तर नक्कीच ज्याही शेतकऱ्यांना बघायचं असेल माया तर माझ्या शेतात आहे. दुसरा रविवार आणि चौथा रविवार मोफत प्रशिक्षण मी घेतो आणि प्रत्यक्ष तुम्हाला माया, केंट, क्रोटॉन, ऑस्टिन ह्या सर्व जाती ज्या माझ्या शेतात आहेत त्या तुम्हाला दाखवतो. तर प्रत्यक्ष या प्रशिक्षण मोफत घ्या आणि ह्या विविध आंबे अभ्यास करा आणि तुमच्याही शेतात लावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.